कारण की यांनी पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या सत्ता फक्त स्वतःची घरं भरण्यासाठी आतापर्यंत उपभोगलेला आहे. माझी लाडकी बहीण ही लखपती दिदी झाली पाहिजे, यासाठी आपल्याला मोठं काम करायचंय. एवढ्या छोटे विचार, अरे साधी ज्यांनी डब्बल रोटीचा कारखाना कधी काढला नाही त्यांना साखर कारखान्याचं काय माहिती. निवडून दिली आपण म्हणून तो पूर्ण केला, पण थोडा पुलाचं काम राहिल्यामुळे पूर्ण ह्या रस्त्याचा आनंद आपल्याला घेता येत नाही, पण ते सुद्धा ह्या पावसाळ्याच्या आधी पुलाचं काम पूर्ण होईल आणि इथून लवकरच आपण कारखान्यावरही जाऊ आणि सेलूला सुद्धा जाऊ शकू. परंतु इतका चांगला टकाटक रस्ता झालाय, पण त्या रस्त्यापासून आपल्या गावामध्ये यायला थोडी अडचण आहे. आपल्या गावाला सुद्धा मुख्य रस्त्याला जोडण्यासाठी आपण लवकरच या ठिकाणी निधी टाकू आणि चांगला रस्ता आपल्या गावकरी मंडळींना आपल्या ह्या बलत्या रस्त्याला जिंतूरला जोडण्यासाठीचा रस्ता चांगल्या रस्त्याने जाण्याची संधी मिळेल असा शब्द आपल्याला देते. या ठिकाणी गोविंद भाऊनी आधीच शब्द दिलाय की दूध क्रांती करायची. बघा, आपल्या साखर कारखाना साहेबांना मी अशीच एका गावामध्ये गेले, तरुणांनी विनंती केली की दीदी आपल्या इथं कारखाना झाला पाहिजे जेणेकरून आम्हाला ऊसाचं नगदी पीक घेता येईल, आणि म्हणून साहेबांच्या पाठीमागं लागून आपण कारखाना उभा करण्याचं काम उभं केलं. कारखाना बांध आपला तयार होत होता, चिमणी लागली, सगळं लागलं. आमच्या आईची तर बिलकुल इच्छा नव्हती, हे काय वय का म्हणे, कारखाना म्हणजे खूप बारकाईने लक्ष द्यावं लागतं, पांढरा हत्ती असतो आणि जरा कमी जास्त झालं तर खूप मोठं नुकसान होतं, परंतु आपल्या तरुणांच्यासाठी इथं काहीतरी चांगलं उभारलं पाहिजे हा मानस आपण मनाशी ठेवला आणि तिथं काम चालू केलं. काही कामामुळं आपलं काम पूर्ण झालं नाही, पण पुन्हा भावनाताईंनी त्याकडे लक्ष दिलं आणि आज 2.5 लाख टन आपलं मागच्या वर्षी गाळप झाला आणि आता आपण त्याची क्षमता वाढवलेली आहे. 5000 टनचं आपलं गाळप होईल अशा पद्धतीचं काम आपल्या कारखान्याचं भावनाताईंनी उभं केलेलं आहे. पण राजाभाऊ बघा यांचं केवढे छोटी दुःख, केवढ्या छोटे विचार. अरे साधी ज्यांनी डब्बल रोटीचा कारखाना कधी काढला नाही त्यांना साखर कारखान्याचं काय माहिती. बेरिंग खराब झाल्या म्हणून 15-20 दिवस बंद होता, तर ह्याच गावच्या लोकांना फोन करू करू तरुण पोरांना, प्रसाद भाऊ तुम्ही पण त्यांच्या सोबतच होते, फोन करू करू टाका मला फेसबुकवर सांगा ते भंगार आहे. अरे 50 कोटी रुपये भंगारमध्ये अडकून टाकायला बोर्डीकर साहेब काय असे तसे आहेत. पण बघा स्वतःचे विचार छोटे म्हणून छोटेच राहिलेले, काही त्यांची काळजी करायचं काम नाही. राजूभाऊ तुम्ही काही काळजी करू नका, लोकांनी चांगल्या पद्धतीने ओळखून घेतलेलं आहे. कारण की ज्या लोकांनी तरटे आप्पासारखे, आमचे प्रसाद भाऊ सारखे, त्यांना काहीच नसताना स्वतःच्या खर्चाने शाखा ओपनिंग करण्यापासून एवढं मोठं केलं, पण ह्या लोकांचा सुद्धा विश्वास त्यांच्यावरचा उडालेला आहे, तर बाकीची जनता तर काय, ज्यांनी आपल्यासाठी रात्रंदिवस या ठिकाणी झटलंय. कारण माझ्या बाबांचं सुद्धा मला सांगणं नेहमी असतं, माझ्या लोकांनी एवढं मोठं वैभव आपल्याला दिलंय, हे वैभव जपण्याचं काम तू कर. माझ्या लोकांचा कधी अभिमान स्वाभिमान तुझ्यामुळे दुखावला नाही पाहिजे, अशा पद्धतीचं काम तू या ठिकाणी उभं कर, असंच नेहमी बाबांचं सांगणं असतं. आणि त्याच पद्धतीने प्रामाणिकपणे एक लेक म्हणून, एक बहीण म्हणून काम करण्याचा मी प्रयत्न करत आहे.
आज आपण कारखाना चांगल्या पद्धतीने चालू केलेला आहे आणि लवकरच दूध क्रांती आपल्याला इथं करायची. हा रस्ता पण पूल जोडल्यानंतर आपल्याला इथं रोज तुम्ही जिंतूरला जाता, जिंतूरला दूध घालायला जायची गरज पडणार नाही, कारण की डेअरी झाल्यानंतर आपोआप डेअरीच्या दूध कलेक्शनच्या गाड्या येणार आणि बरोबर तुमच्या दुधाचं फॅट किती आहे त्या हिशोबाने तुमच्या खात्यामध्ये SMS येणार आणि तशा पद्धतीने पैसे गोळा होणार, आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. असं काम आपल्याला यापुढे करायचंय. अनेक चांगली कामं आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत, परंतु ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे, कारण 15 वर्ष ह्या लोकांना आपण सत्ता दिली पण ह्यांच्याकडून काही झालं नाही. आज गावागावांमध्ये स्मशानभूमीची अवस्था बकाल आहे, आज शाळांची अवस्था बकाल झालेली आहे. आज आपल्या या ठिकाणी महिलांच्यासाठी सुद्धा लाडकी बहीण योजना आपण चालू केली. मला आमच्या ताई सांगत होत्या की त्या या ठिकाणी फिरत होत्या तर ज्या महिलांना भांडे मिळाले पेट्या मिळाल्या नाही म्हणून त्या महिला अडचण सांगत होत्या. अरे तुम्ही काय काळजी करू नका, भांडे देतील, पेट्या देते, घरकुलं देते, सोलार पंप मागेल त्याला सोलार पंप सारख्या योजना आहेत. तशाच घरावरती सुद्धा सूर्य घरची योजना आपल्याला राबवायची आहे. पण प्रत्येक माझी लाडकी बहीण ही लखपती दिदी झाली पाहिजे, यासाठी आपल्याला पुढे काम करायचं आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये जवळपास 14,000च्या वरती लखपती दिदी झाल्यात की आमच्या दिदींना, आमच्या लाडक्या बहिणींना फक्त 15,000 रुपये 1500 रुपये वरती ठेवायचं नाही, तर आमच्या प्रत्येक लाडक्या बहिणीला आपल्याला लखपती दिदी बनवायचं आहे की तिचं वर्षाचं उत्पन्न निव्वळ एका वर्षाचं केवळ उत्पन्न हे 1 लाख रुपये ते 5 लाख रुपये झालं पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपल्याला या येणाऱ्या दिवसांमध्ये उभं करायचं आहे. आणि आजपर्यंत आपण जिल्ह्यामध्ये 1,14,000च्या वर लखपती दिदी बनवलेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये ही सगळी कामं पूर्ण करायची. वडीलधाऱ्या मंडळींची चांगली काळजी घ्यायची, कारण बघा रस्ते गावागावाच्या रस्त्यांचा कसा आज या ठिकाणी रस्त्यांची गरज आहे. चालताना वडीलधाऱ्यांना अडचण होत असणार, पावसाळ्या दिवसामध्ये अडचण होत असणार. तरुण भावांना स्वाभिमानानं उभं करायचंय. या ठिकाणी शेतीला पूरक असे व्यवसायाला उभारणी आपल्याला करायची आहे. अनेक चांगली कामं आपल्याला येणाऱ्या दिवसांमध्ये करायची आहेत. म्हणून ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. आणि मला खात्री आहे की या विधानसभेच्या राजूभाऊ आपले संचालक मार्केट कमिटीचे, त्यांना मी विचारायची की कसं राहते गावातून, त्यांनी सांगायचे दिदी आमच्या गावात काही काळजी करू नका, कारण एवढं प्रेमाने बोर्डीकरांना नेहमी जपलेलं हे गाव आहे. आणि मला खरंच आनंद होतो, कारण मी कालच कानडला गेली, त्या गावानी पण नेहमीच बोर्डीकर परिवाराला लीड दिली, कधीच कुठल्याही अपेक्षा ठेवली नाही. आणि आज मला खात्री आहे की या ठिकाणी बसलेल्या वडीलधारी मंडळी जी माझ्या बाबांची सहकारी आहे, आज त्यांची छाती गर्वाने फुगली असणार की आम्ही आमच्या साहेबाला मंत्री म्हणून लाल दिव्याच्या गाडीत बसण्याचं स्वप्न बघितलं, पण आज आमच्या लेकीने ते स्वप्न पूर्ण केलं आणि आज आमच्या लेकीच्यामुळे या गावामध्ये मंत्र्याची गाडी म्हणून आली. ह्या भावनेने आज इथं बसलेल्या अनेक माझ्या बाबांच्या सहकाऱ्यांचे आज डोळ्यामध्ये अश्रू पण आनंदाश्रू सुद्धा आले असणार आणि त्यांना गर्व सुद्धा वाटत असणार. पण तुम्ही सगळ्यांनी जो लेकीवर विश्वास ठेवला, विधानसभेला एवढं भरभरून मतदान दिलं, नाही तर या लोकांनी बौद्ध समाजाला काय सांगितलं, म्हणजे संविधान हटवणार, मुस्लिम समाजाला सांगितलं तुम्हाला पाकिस्तानला पाठवून देणार, आणि मराठ्यांना काहीतरी वेगळंच सांगितलं आणि ओबीसींना काहीतरी वेगळंच सांगितलं. पण खऱ्या अर्थाने सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालणारं नेतृत्व म्हणजे आपल्या बोर्डीकर साहेबांचं आहे आणि सगळ्या जाती धर्माला न्याय देणार सरकार म्हणजे भाजपाचं सरकार आहे. हा विश्वास तुम्ही सगळ्यांनी ठेवला आणि त्याच पद्धतीने विधानसभेला सुद्धा भरभरून मतदान रूपी आशीर्वाद दिले. या उद्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण सर्वजण भरभरून आशीर्वाद देणार आहात, जेणेकरून गावाचा राहिलेला सगळा विकास आम्हाला करता येईल. आतापर्यंत ज्या मागण्या आपण केलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या आपल्याला पूर्ण करून घ्यायच्या. आणि मी ठरवलंय गोविंद भाऊ, आपल्या ज्या ज्या गावांनी अशा पद्धतीने ह्या एवढ्या घाणेरड्या राजकारणाच्या वावटळीत सुद्धा लीड दिली, कुणाच्याही भूल थापाला बळी पडले नाही, त्या गावांचा एकही प्रश्न आपल्याला शिल्लक ठेवायचा नाही, कारण आज त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आपण सर्वजण आहोत. आणि ज्या पद्धतीने सातत्याने फक्त सेवा करण्याचा मानस घेऊन मी इथं आली आहे, त्याच पद्धतीने माझे सगळे सहकारी सुद्धा पुढची 5 वर्ष तुमची सेवा करण्यामध्ये कुठंच कमी राहणार नाही, हाही विश्वास मला आहे. म्हणून गतिमानतेने आपला विकास झाला पाहिजे, पारदर्शकतेने आपला विकास झाला पाहिजे. कारण की यांनी पंचायत समिती जिल्हा परिषदच्या सत्ता फक्त स्वतःची घरं भरण्यासाठी आतापर्यंत उपभोगलेल्या आहेत. म्हणून आपल्या गावाच्यासाठी स्वच्छ पाणी घरोघरी नळाने आलं पाहिजे. प्रत्येकाला घरकुलं द्यायचे, ज्यांना जागे अभावी घरकुलं आले नाहीत त्यांना घरकुलं द्यायचे, ज्यांचे घरकुलं कशा दुसऱ्या कारणामुळे राहिलेले आहेत त्यांना आपल्याला घरकुलं द्यायचे. प्रत्येक घरावर सोलार पॅनल आपल्याला द्यायचं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला स्वाभिमानी कष्टकरी माझे शेतकरी बांधव आहेत त्यांना शाश्वत शेती करता यावी यासाठी आपल्याला मुबलक पाणी पाहिजे, शेतरस्ते पाहिजे, विजेच्या समस्या दूर झाल्या पाहिजे. आणि हे सगळं करण्याची क्षमता तुमच्या दिदीमध्ये तुमच्या मतामुळे आलेली आहे. त्यामुळे आपण जे जे अपेक्षा कराल त्या पूर्ण करण्याचं ताकद तुम्ही मला दिलेली आहे. म्हणून आज तुम्हाला मी विनंती करण्यासाठी आले की जेवढं मतदान आपण विधानसभेला केलं त्यापेक्षा दुपटीने मताची अपेक्षा आज तुम्हाला मी करत आहे. कारण की तुम्ही एवढ्या प्रेमळ स्वभावाने विश्वास ठेवून दीदीला एवढं मतदान 354 मताची लीड आपण सगळ्यांनी दिली, त्यापेक्षा दुप्पट मतदान आपण करावं. ह्यांच्याकडे काहीच नाही, एकच अस्त्र आहे. आता सगळे अस्त्र वापरून झाले, सगळ्या खालच्या पातळीवरचं राजकारण करून झालं. फक्त गोविंद भाऊनी जी शंका व्यक्त केली की हातावर काहीतरी चिरीमिरी ठेवतील, पण गोविंद भाऊ स्वाभिमानी आपला कष्टकरी हा आपला बांधव आहे, हा कधीच अशा पद्धतीने आपला स्वाभिमान लोकांच्या ह्या निवडणुकीच्या साठी विकणार नाही. जो आपल्या कुटुंबाचं कल्याण करण्यासाठी सातत्याने धडपडत आहे याची जाणीव आपल्या पाचलेगावच्या लोकांना आहे. त्यामुळे यांनी किती काही करण्याचा प्रयत्न केला तर पाचलेगावची सगळी जनता ही हुशार आहे, स्वाभिमानी आहे, हा विश्वास मला आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. ह्यांचे सगळे फंडे हे लोकांनी चांगले ओळखून घेतलेले. आताच बघा, सकाळी सकाळी अजितदादांची दुःखद घटना आम्हाला कळाली. आम्ही शेवडीमध्ये होतो. पण तुम्हाला मी सांगते, पहिल्यांदा आमदार म्हणून गेली, सभागृहामध्ये दादा बसले होते, मला जवळ बोलवलं, शेजारच्या बाकावर बसवलं, पाठीवर हात थोपटली की तू बेटा, तुझं वय तुझ्या हातामध्ये, खूप लहान वयात तुला संधी मिळाली आहे, खूप मोठी हो, खूप चांगलं काम कर, बाबांना अभिमान वाटावा असं काम तू कर आणि बाबांना सांग माझं लक्ष तुझ्याकडे आहे. असा पहिल्याच आपण नोव्हेंबरला आपला निकाल लागला, डिसेंबरच्या अधिवेशनात मी नागपूरला गेले राजेंद्र भाऊ, तेव्हाच दादांनी माझ्या पाठीवर हात थोपटवून मला अशा पद्धतीने अभिनंदन केलं. आणि म्हणून राज्यमंत्री म्हणून काम करत असताना सुद्धा ते उपमुख्यमंत्री होते. सकाळी 8 पासून आढावा घ्यायचे वेगवेगळ्या विभागाचा, 5-5 खाते असल्यामुळे दादांच्या सोबत अनेक वेळा आढावा बैठकीला बसण्याची संधी मिळाली. आणि राज्यमंत्रीला काय विचारायचं असं कधीच नाही. मेघना सांग तुला तुझे काय विचार आहेत, तुझ्या काय संकल्पना आहेत, तुला अजून काय सूचना करायच्या आहेत का, असं मोठं मन नेहमी दाखवायचे. आणि प्रत्येक वेळी मीटिंग सगळा आढावा झाल्यानंतर विचारायचे, राज्यमंत्र्यांना काही बोलायचे का, बोला. अशा पद्धतीने आदर सन्मान नेहमी द्यायचे. आपले जिल्ह्यातले विरोधकांना कधी पाहिजे नव्हतं की भाजपाचा पालकमंत्री व्हावं दिदी, सहयोगी पक्षातल्याच काही लोकांना ते आवडत नव्हतं. लॉबिंग केली, पालकमंत्री देवेंद्रजींनी बनवलं, पण ह्यांची चालूच, ही मंत्री अशी चुकायली तशी चुकायली, कारण लेकीचं वर्चस्व कसं काय चालेल. मग दादाला सारखे घराणे सारखे घराणे. प्रसाद भाऊ दादाला म्हणलं, दादा मी काय चुकायले सरळ समोरासमोर करू, बोलवा त्या दोघाला पण मी पण येते, काय आपण चुकच करणार तर भीती कशाची. लीलावहिनी बोलावलं, दोघ जण आमदार सहयोगी पक्षाचे पुढे बसवले, दादा मी दिनुभाऊ वाघ होते. सांगितलं आमच्या मतदारसंघात यायली अशी करायली, तहसीलदारलाच फोन करायली, PIलाच फोन करायली. दादा म्हणले अरे ती काय फक्त जिंतूरची पालकमंत्री आहे का, ती जिल्ह्याची पालकमंत्री आहे, तो तिचा प्रिव्हिलेज आहे, तो तिचा अधिकार आहे आणि तो अधिकार ती वापरणार. तिच्याकडे लोक आले तर त्यांचे काम करणं हा तिचा काम आहे आणि ती करणार, तुम्ही तिला शिकवायला जाऊ नका. किती छाती भरली गर्वानी की एवढ्या मोठ्या मनाचा माणूस, असा नेता, कणखर बोलणारा, आणि तेव्हापासून ह्यांच्या खोड्याच बंद झाल्या. कारण की बघा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने बोर्डीकराच्या घरात जन्माला आली, माझं काहीतरी पुण्य भाग्य, कारण बोर्डीकराच्या घरात जन्माला येणं म्हणजे खूप पुण्य करावं लागतं. आणि आल्यानंतर सगळं काही न मागता चांगले सासू सासरे, माझे सासरे नेव्हीमध्ये अधिकारी होते, देशासाठी 3 लढायांमध्ये ते लढले होते, अनेकांना माहिती नाही. IPS अधिकारी माझे पती, राजकारणात यायचं नव्हतं, बाबांचा विरोध होता, की या निवडणुकीच्या राजकारणात काही घेणं नाही, तुला दोन वेळेस खायला भेटते, चांगला आपला संसार कर, इकडं काही येऊ नको. पण अशा काही घटना होत गेल्या आणि नेहमीच तुम्ही लोकांनी मग बोरीमध्ये उभी राहिले, निवडून आले.